बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण एकोणतीसावे. नामदेवानं कन्येच्या हातापायात सोन्या चांदीची कडी घातली. गळ्यात ही सोन्याची चेन चढली. त्याची लेक अगदी लक्ष्मीसारखी दिसू लागली. बारशानंतर मांडवात पंचपक्वानांच्या पंगती उठल्या. गाव ढेकर देऊन उठलं. पण जाताना मात्र लोकांनी ह्या बारशाच्या थाटामाटाची चर्चा काही शंका कुशंका व्यक्त करीत एकमेकाशी केली. आबा मास्तर पोलीस पाटलांना म्हणाला, पाटील, हा काय चमत्कार झाला म्हणायचा? नाम्या जणू गावाचा पोशिंदाच झाला म्हणायचा. संभानाला असूया वाटली. तो गुलाबच्या कानाला लागून म्हणाला, ह्याच्या हातात ग्रामपंचायत आहे. शेवाळे गुरुजी नुसता नामधारी सरपंच आहे. हेनं ग्रामपंचायतीच्या पैशावर डल्ला मारला असणार आहे. त्याच्याच घरचं खाऊन जाताना अनेक जण अनेक तोंडानं बोलत आपापल्या घराकडे गेले. पण त्या दिवसापासून मात्र नामदेव गावचा नेता झाला. वर्ष दोन वर्षात गावात त्यानं अनेक योजना आणल्या. अमरच्या आमदार फंडापासून आपल्या पक्षातील इतरही काही आमदाराचे फंड गावाच्या विकासासाठी आणले. पशुपालनासाठी केंद्र सरकारचं अनुदान मिळवलं. त्यातून गरजू शेतकऱ्यांना संकरित गायी दिल्या. त्याची स्वतःची दूध डेअरी झाली. डेअरी शेजारीच त्याचं राजकीय कार्यालय झालं. तिथं नोकर चाकर आले. ग्रामपंचायतीचा सगळा कारभार तिथूनच चालायचा. पाच वर्षात त्यानं गावाला निर्मल ग्रामचा व ग्राम स्वच्छतेचा पुरस्कार मिळवून दिला. तशातच कृष्णाखोरे योजनेच्या टेंभू योजनेतून दुष्काळी पट्ट्यात आल्या कालव्याला पाणी आलं. पाणी पूजनासाठी काही मंत्री व जिल्ह्यातील सर्वच मान्यवर नेतेमंडळी उपस्थित राहिली. तिथं तोही उपस्थित होता. आयुष्यभर पाणी प्रश्नासाठी लढा दिलेल्या एकनाथ अण्णांच्या हस्तेच पाणीपूजन झालं आणि हरित क्रांतीचं स्वप्न दुष्काळी रानमाळात अवतरलं. शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या. ज्या माळानं आजवर कुसळांना जन्म दिला त्याच माळावर बागायती पिकं डोलू लागली. ऊसाची रानं उभी राहिली. मंत्री झालेल्या आमदार बाबासाहेब यादवांचा साखर कारखाना गावाच्या बगलेतच उभा राहिला आणि काही वर्षातच गावाचं रूपच बदलून गेलं. गावात अनेक घरात टेलिफोन आले. दूरदर्शनचे संच वाढले. काही घरात मोटरसायकली आल्या. दिवसेंदिवस माणसांचं राहणीमान बदलत निघालं. शेतीसाठी बैल जोड्याऐवजी ट्रॅक्टर आलं. एके दिवशी गावाच्या नाक्यावर मोक्याच्या जागेवर आबा मास्तरचा बिअर बार व परमिट रूमसह हॉटेल उभं राहिलं.
तिथं सकाळ संध्याकाळ माणसांची गर्दी होऊ लागली आणि कामापेक्षा गावात रिकाम टेकडी माणसं वाढू लागली. गावात पतसंस्थांबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँकेची शाखाही उघडली. लोकांचं राहणीमान आणि गरजा बदलल्या होत्या. पूर्वीच्या शेतकऱ्यांची गरज अन्न, वस्त्र व निवाऱ्यापुरती मर्यादित होती. तिला आता चैनीची व सुखसोयींची जोड मिळाली. त्यासाठी पतसंस्थांची सहज मिळणारी कर्ज उपलब्ध झाली. गरज नसताना अनेक जण कर्जबाजारी झाले. सहकारी सोसायटी ही कर्ज देऊ लागली. तिचं कर्ज शेतातल्या पिकावर चढलं. त्यामुळं कर्जबाजारी शेतकरी आपल्या शेतीचा नाममात्र मालक राहिला. रानं बँकेच्या तारणात गुंतली. गावाच्या एक पाऊल पुढं नामदेवाच्या प्रगतीचा आलेख वाढत गेला. जुन्या वाड्याच्या ठिकाणी त्याचा बंगला झाला. बंगल्याच्या पोर्चमध्ये त्याची स्वतःची आलिशान चारचाकी गाडी उभी राहिली. दारात शेतीसाठी ट्रॅक्टर, ड्रायव्हर व नोकर चाकर आले. त्यानं दुसऱ्यांदा ग्रामपंचायत बिनविरोध केली. पण जुन्या संभानाना, शेवाळे गुरुजींसारख्या लोकांना डावलून नव्या तरुण पिढीला संधी दिली. त्यामुळे जुनी माणसं दुखावली गेली. त्या जुन्या माणसांना व गावातल्या काही उन्हाळ पोरांना आबा मास्तरनं हाताशी धरलं. संभानाना लोकांच्या कानाला लागून म्हणायचा, नाम्याचं घर भाकरीला महाग होतं, त्याचा बा कर्जापायी गळफास घेऊन मेला, मग आत्ताच त्यानं एवढा पैसा कुठून आणला? त्यानं गावाच्या विकास योजनेतल्या पैशावर हात मारलाय आणि श्रीमंत झाला. अशा वावड्या एकाच्या तोंडातून दुसऱ्याच्या कानापर्यंत पोहोचत गाव बहर झाल्या. नामदेव विधानसभेच्या निवडणूक प्रचारात व्यस्त होता. तो पक्षाचे अध्यक्ष नितीन देसाईंच्या बरोबर हेलिकॉप्टरमधून राज्यभर प्रचारसभा घेत हिंडत होता. त्यामुळे गावाकडे त्याचं दुर्लक्ष झालं. एका बाजूला तो हजारोंच्या संख्येच्या सभा आपल्या अमोघ वक्तृत्वावर जिंकत होता, तर दुसऱ्या बाजूला त्याचं गावातलं राजकारण ढासळत होतं. आबा मास्तरच्या बियर बारमध्ये गावातील तरुणाई मिंदी होत निघाली व त्याच्या होईला हो म्हणू लागली. त्याचाच फायदा घेऊन आबानं ग्रामपंचायत सदस्यात फूट पाडून नामदेवाचा सरपंच श्रीरंग जगदाळेवर अविश्वास दाखल करून ग्रामपंचायत हस्तांतरणाची कारस्थानं केली. त्यात तो आमदार बाबासाहेब यादवांच्या सहकार्याने यशस्वी झाला. संभानानं गुलाल उधळला. ही वार्ता त्याच्या कानावर गेली. तशातच विधानसभेच्या निवडणुकीतही त्याचा पक्ष पिछाडीवर पडला. त्यामुळं राजकारणाची त्याला उबग आली. तो निराश झाला. अमरला तो म्हणाला, अमर, आता हा राजकारणाचा खेळ बास झाला. लोकांसाठी कितीही चांगलं करा, पण लोक चांगल्याचा स्वीकार करीत नाहीत. अमर म्हणाला, राजकारणात हार जीत मानायची नसते. हा एक जुगाराचा अड्डा आहे. लागली सुंगटी तर आपली, नाहीतर गेली म्हणून सोडून द्यायचं. जनता ही अशीच असते. क्षणिक पैशांच्या पाठीमागे धावत जाऊन आपले विचारच विकून टाकते.
अमरने हे समजावून देऊन सुद्धा त्याची राजकारणावरची मर्जी उठली. त्याला आपल्या घरची आठवण झाली. ज्या दिवशी त्यानं शेतीसाठी नवीन ट्रॅक्टर दारात आणला, तो ट्रॅक्टर पुसताना त्याची आई त्याला म्हणाली होती, नामदेवा, हे लोखंड काय म्हणून आणलंस? त्या परास चांगली खिल्लारी बैलजोडी आणायची नव्हतीस का? तेनं तुझ्या आबाच्या आत्म्याला बी शांती लाभली असती. ते गेल्यापासून दावणीला बैलजोडी नाही. त्याला आपल्या आईचे शब्द आठवत राहिले. ते आठवून तो अधिकच बेचैन व्हायचा. त्याला गावाकडे निघण्याची ओढ लागली, पण अमर त्याला घेऊन विश्रांतीसाठी महाबळेश्वरला गेला. तो काही दिवस महाबळेश्वरच्या थंडीत रमला. एक दिवस सकाळी सकाळी अमरनं वर्तमानपत्र त्याच्या नजरेसमोर धरून म्हटलं, नामा, ही बातमी बघ, तुझ्याच गावची आहे. तुझ्या गावात कोणा शेतकऱ्याची कर्जबाजारीपणात आत्महत्या झाली आहे, तीही गळफास घेऊन. खरंच शेतकऱ्यांचं हे दृष्टचक्र कधी थांबणार? ती बातमी वाचून अमर हळहळला. त्यानं पेपर नामदेवाच्या हाती दिला. नामदेवानं संपूर्ण बातमी बारकाईनं वाचली तर संभानानेच कर्जबाजारीपणात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची बातमी होती. तो धास्तावला. त्यानं मोबाईल फोनवरून आपल्या घरी फोन करून खात्री करून घेतली. अनुनही त्या बातमीला दुजोरा देत म्हटलं, उद्याच मातीचा कार्यक्रम आहे, लवकर निघा. क्षणभर त्याला दुःख झालं, कारण त्याला राजकारणाची वाट ज्या संभानानं दाखवली होती तो संभानाना आता जगात नव्हता. तो अमरला म्हणाला, मला गावाकडे निघायला हवं. ज्याने गळफास लावून घेतलाय तो माझाच नातेवाईक आहे. काय सांगतोस? होय, खरं तर त्यानंच मला राजकीय वाटेवर आणलं होतं. नामदेव भावनावश झाला. अमर म्हणाला, मग निघ तर आता, जास्त मनाला लावून घेऊ नकोस. पण नामा, मला एक कळत नाही, आता तुझं गाव बागायती झालं तरीही आत्महत्या कशा का होतात? तो तर मोठा प्रश्न आहे. कारण त्या बागायतीबरोबरच शेतकऱ्याच्या जीवनाला आधुनिक राहणीमानाचा स्पर्श झाला आणि कर्जबाजारीपणाचे परिमाण बदलले, त्याचाच हा घोटाळा आहे. हे घडतच राहणार, असं नामदेवानं स्पष्टीकरण केलं. त्यावर अमर म्हणाला, ते कसं? नामदेव म्हणाला, अमर, माझ्या बापाची आत्महत्या जुलमी सावकारी कर्जात सापडल्यानं झाली. अडाणीपणे त्यांनी घेतलेलं सावकारी कर्ज हे कुटुंबाच्या रोजी रोटीसाठी होतं, त्यांच्या कमीत कमी गरजांसाठी होतं. पण संभानाना त्यातला नव्हता.
गावात सुब्बता आली आणि शेतकऱ्यांचं जीवनमान बदललं. गावाच्या वेशीवर ढाबा संस्कृती आली. बियर बार उभा राहिला. हाकेच्या अंतरावर असणाऱ्या साखर कारखान्यापलीकडे लोकनाट्य कला मंदिराच्या गोंडस नावाखाली जलसा सुरू झाला. चैनीचे संदर्भ बदलले. पूर्वीचा शेतकरी अन्न, वस्त्र व निवाऱ्यापुरता मर्यादित राहायचा. त्याची चैन म्हणजे पाहुण्यांच्या गावची जत्रा, तिथला पारावरचा फुकटचा तमाशा. तरीही तो मुलाबाळांच्या लग्नासाठी व शिक्षणासाठी कर्जबाजारी झाला. आता बागायतीने हातात पैसे आले, शेतात चाकरीचा गडी आला, घरात टीव्ही सारखी साधने आणि विरंगुळ्यासाठी गावाच्या नाक्यावरचा ढाबा व बार. त्यातूनच तरुणाई बिघडत चालली आणि ह्या सवयींच्या गुलामीपणात अनेक जण कर्जबाजारी झाले. त्यातलाच त्यातलाच हा संभानाना होता. नामदेवानं आपल्या बदलत्या खेडेगावाचं चित्र अमर पुढं मांडलं. अमर म्हणाला, नामा, आत्महत्या का घडली यापेक्षा विरोधकांना ती कर्जबाजारीपणामुळे झाली हा विषय महत्त्वाचा असतो. तो कसा काय? अरे, तू तुझ्या जिल्ह्यात जाऊन संभानाच्या कर्जबाजारीपणानं झालेल्या आत्महत्येवर आवाज उठव. आपले आमदार त्या शेतकऱ्याला शासकीय मदत मिळालीच पाहिजे, त्याचं कर्ज माफ झालंच पाहिजे म्हणून विधानसभेत हंगामा करतील, सरकारला धारेवर धरतील. उसाला दर मिळावा, खतांच्या किमती कमी व्हाव्यात, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा हे मुद्दे घेऊन आपले कार्यकर्ते रस्त्यावर उतरून सरकारविरोधी आंदोलनं करतील आणि जनतेसमोर सरकारच्या नाकर्तेपणावर शिक्कामोर्तब होईल. अमरनं सविस्तर सांगितलं. नामदेव अवाक झाला. तो अमरला म्हणाला, अमर, मानलं तुला. मग काय, उगीच आमदार झालो काय? अमर म्हणाला. नामदेव अमरचा निरोप घेऊन आपल्या गावी आला. गावात संभानानाच्या रक्षा विसर्जन कार्यक्रमासाठी अनेक गावचे पै पाहुणे जमलेले. संभानानाच्या घरी आक्रोश चाललेला. गटागटाने माणसं त्याच्या कर्जबाजारीपणावर हळू आवाजात चर्चा करीत होती. माणसांच्या गर्दीतच नामदेवाच्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव पाटीलही हजर झाला. एकनाथ अण्णाही गर्दीतून वाट काढत स्मशानभूमीपर्यंत आले. ते बाजूच्या वडाच्या झाडाच्या सावलीत जाऊन बसले. आता ते पूर्ण थकले होते. दोन माणसांचा आधार घेत ते तिथंपर्यंत आलेले. नामदेव अत्यंत जिव्हाळ्यानं अण्णांच्या जवळ गेला. त्यानं खाली वाकून अण्णांच्या पायांना स्पर्श करून त्यांना नमस्कार घातला. तसे अण्णा त्याला थोडे रागावून म्हणाले, तू माझ्या पायांना स्पर्श करू नकोस. तू लबाड माणसांच्या कळपात काम करतोस. खरं तर तुझ्यासारख्या पोराणी श्रमिकांचा लाल बावटा हाती घेतला असता तर तर मला तुझा अभिमान वाटला असता. तुम्ही शिवरायांचे विचार राजकारणापुरते वापरता. तो अण्णांना नम्रपणे म्हणाला, अण्णा, प्रस्थापितांनी जनतेला खरंच काय दिलं? यांनीच मतांच्या राजकारणासाठी जातीवाद्यांना पोसलं, अतिरेक्यांचं चांगुल चालन केलं, देशाला भूक आणि दारिद्र्य दिलं, उपासमार, आत्महत्या, महागडे शिक्षण, अशांतता दिली. पहिल्यांदा त्यांच्यावर बोला आणि मग आमच्या विचारावर बोला. त्याच्या ह्या बोलण्यानं अण्णाने आपलंच तोंड बंद केलं. तेवढ्यात आबा मास्तरने श्रद्धांजलीचा कार्यक्रम सुरू केला. आबा म्हणाला, संभा नानासारख्या शेतात आयुष्यभर राबणाऱ्या शेतकऱ्याच्या गळ्यात गळफास यावा हे दुर्दैवी आहे. सरकारनं त्याच्या कुटुंबाला तातडीनं पाच लाखाची मदत देऊन त्याच्या नावावरचं बँकांचं कर्ज माफ करावं, हीच त्याला श्रद्धांजली ठरेल. आबाच्या भाषणानं नामदेव अवाक झाला. संभा नाना शेतावर कधी गेला याचा त्याला प्रश्न पडला. नामदेवाच्या शेजारीच गुलाब उभा होता. तो त्याच्या मित्राला म्हणत होता, नाना गेला लय लय वंगाळ झालं, आपली चैनी सपली. त्या पारूबाईनं आता कुणाच्या तोंडाकडे बघावं? सरकारी मदत नानाच्या घरच्याच मिळेल, पण पारूचं काय? नामदेवानं गुलाबकडं पाहिलं. तो हळूच गुलाबला म्हणाला, गुलाब, कुठेही काहीही बोलतोस काय? गुलाब म्हणाला, साहेब, मी खरं तेच बोललो. नाना काय शेतकरी होता होई? सगळा राजकारणाचा खेळ हाय हो. एवढं बोलून गुलाब नामदेवापासून बाजूला झाला. तेवढ्यात विठ्ठलराव पाटील त्याच्याजवळ येऊन म्हणाला, साहेब, या आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाला तातडीची मदत मिळावी म्हणून उद्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करतो. त्याचं बोलणं ऐकून घेत नामदेवानं फक्त मान हलवली. अण्णा म्हणाले, देशाला स्वातंत्र्य मिळून साठ वर्षे झाली तरी शेतकरी पारतंत्र्याचं जीवन जगतोय. त्याच्या पायातल्या कर्जाच्या बेड्या तोडण्यासाठी आता काळ्या देशी इंग्रजी सत्तेविरुद्ध लढा उभा करणं हीच खरी श्रद्धांजली होईल. अण्णा नामदेवाला म्हणाले, आता तुम्ही बोला.
नामदेव नाईलाजानं म्हणाला, संभानाना शेतकरी होते यापेक्षा माझे मार्गदर्शक होते. त्यांच्या जाण्यानं माझं व्यक्तिगत खूप नुकसान झाले. नामदेवानं त्याच्या आत्महत्येला स्पर्श केला नाही. त्याचं भाषण ऐकून लोकांनी भुया उंचावल्या. कोणीतरी म्हणाला, नानानं त्यांची पार्टी सोडली होती म्हणून त्यांनी आपलं बोलणं आवर्त घेतलं. रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम संपला. माणसांची पांगापांग झाली. स्मशानातली गर्दी ओसरली. तेव्हा पोलीस पाटील हळूच नामदेवाच्या जवळ आला. त्याच्या हातात हात घालून म्हणाला, साहेब, हे सगळं डोसकं आपलं आहे. कशाचं? असं नामदेवानं त्याला प्रश्न केला. नामदेवाला बाजूला नेऊन तो म्हणाला, साहेब, गावात कुणाची बी सत्ता येऊन देईल, पण ह्या गावाला ह्या पोलीस पाटलाशिवाय वाली नाही. क्षणभर थांबून त्यानं इकडं तिकडं पाहिलं. पुन्हा तो हळू आवाजात म्हणाला, आता संभा नाना तुमचा पाहुणा आहे म्हणून एक खरी गोष्ट सांगतो. कुठं बोलणार नसला असा तरच. नाही बोलत, सांगा, असं नामदेव म्हणाला. पाटलाची खरी गोष्ट ऐकण्याची त्याला उत्सुकता लागली. पुन्हा पाटील म्हणाला, शपथ आहे पांढरदेवाची, कुठं बोलायचं नाही तर तुमचा पाहुणा संभानाना ह्यो आबाच्या हॉटेलात फुल्ल दारू पिला. आबानं बी फुकट पाजली. नाना बेशुद्ध झाला आणि त्यातच तो वर गेला. ही झाली खरी गोष्ट. हे ऐकून नामदेव गंभीर होत म्हणाला, पण त्यानं गळफास घेतला ते खोटं? त्यावर पाटील म्हणाला, ते डोसकं माझं आहे, त्याला साथ आबांनी दिली. मी आबाला म्हटलं, संभा नानाला गळफासानं मेला असं दावलं तर सरकारी मदत तर मिळेल. आबा म्हणाला, नाना आपल्याच पार्टीचा माणूस आहे, लई कर्जबाजारी झालाय, सरकारी मदत मिळाली तर लई बरं झालं म्हणायचं. मग पुढं काय केलं? नामदेव म्हणाला, पुढं काय करणार? हाटीला पाठीमागच्या आंब्याच्या झाडाला आबानं गळफास देऊन नानाचं मड अडकविलं आणि माझं डोसकं चालू झालं. काय केलं तुम्ही? काय करणार? पोलीस बोलवून गळफास घेऊन आत्महत्येचा पंचनामा रंगवला. कर्जबाजारीपणाचं कारण पुढे गेलं आणि ही बातमी पेपरवाल्याने पहिल्या पानावर छापली. कसं काय वाटलं आमचं डोसकं? एकदम झकास.
असं म्हणून नामदेव आपल्या घराकडे जायला वळला. तेवढ्यात पाटील पुन्हा म्हणाला, साहेब दोन मिनिटं. नामदेव पाटलाच्या दोन मिनिटांसाठी थांबला. साहेब, गाव आपल्या बोटावर चालतं. ग्रामपंचायतीत तुमची सत्ता गेली तो बी चमत्कार माझाच. आता तुमची सत्ता परत आणायची असली तर सांगा, पण तुम्हासनी माझ्या सल्ल्यानं जावं लागेल. कबूल असलं तर दोन दिवसांनी भेटूया. असं म्हणून पाटील निघून गेला. पोलीस पाटलाला पाठमोरा पाहत नामदेव उद्गारला, ही माणसं कसलं घाणेरडं राजकारण करतात. दारू पिऊन मेलेला नाना गळफास घेऊन मेला, तो कर्जबाजारी शेतकरी झाला आणि त्याही पुढे जाऊन पाटील म्हणाला, आता परत ग्रामपंचायतीत तुमची सत्ता आणायची असेल तर सांगा, त्यासाठी दोन दिवसांनी भेटूया. सत्ता आणि ह्या आपमतलबी माणसांच्या सहकार्याने? छे छे, त्यापेक्षा राजकारणापासून दूर राहिलेलंच बरं होईल. ह्या असंगाशी संग नको, असा विचार करीत नामदेव घरच्या वाटेला लागला. वाटेत त्याला सोनाप्पा कांबळे भेटला. तो नामदेवाला म्हणाला, साहेब, तुमचा बाप गळफासानं मेला हे खरं होतं, पण हा नाना, यात काहीतरी गौडबंगाल आहे. नामदेव सोनाप्पाला म्हणाला, तुम्हाला काय वाटतं? सोनाप्पा म्हणाला, आबा मास्तराच्या पार्टीत हा नाना मिसळल्यापासून तो सदैव त्याच्या ढाब्यावर व बारमध्ये दिसायचा. बघेल त्यावेळी दारू पिऊन नेहमी टाईट असायचा. तिथंच त्यानं गळफास घेतला. म्हणजे नक्की ही आत्महत्या नाही, असंही असू शकतं, नामदेव म्हणाला. दोघंही बोलत बोलत स्मशानभूमीकडून गावात आले. पुन्हा सोनाप्पा म्हणाला, साहेब, एक शंका विचारू? विचार. अलीकडे ह्या जशा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात तशा त्या पूर्वी कधी झाल्याचं ऐकिवात नाही. पूर्वी शेतकऱ्यांच्या हातात फारसा पैसा नव्हता, तरी पण तो समाधानानं जगत होता. मग आत्ताच ह्या आत्महत्या का होतात? सोनाप्पानं फार वैचारिक प्रश्न केला होता. त्याला उत्तर देत नामदेव म्हणाला, सोनाप्पा, पैसा हेच या आत्महत्यांचं खरं कारण आहे. पूर्वी पैसा नव्हता, त्यामुळं सेंद्रिय शेती होती, शिवाय गरजाही मर्यादित होत्या. आता पैसा आला आणि शेती रासायनिक झाली, त्यामुळं गरजाही वाढल्या, त्यातून कर्जबाजारीपणा आला. सोनाप्पा जय भीम म्हणून त्याच्या घराकडे वळला. नामदेव मनाशी म्हणाला, शेतकऱ्यांच्या गरजा वाढल्या म्हणजे नेमकं काय झालं? जग बदललं, ते आधुनिकतेच्या मार्गानं निघालं. या आधुनिकतेचा स्पर्श खेड्यातल्या शेतकऱ्याच्या जीवनालाही झाला. जुनी पिढी गेली आणि नवी पिढी आली. त्या पिढीच्या हातात ट्रॅक्टर, मळणी मशीनसारखी आधुनिक साधनं आली. त्या साधनांबरोबर शेतकरीही बदलांच्या नव्या वाटांचा अंगीकार करू लागला. राजकारणीच म्हणतात, ट्रॅक्टरवर बसून शेती करणारा शेतकरी सुटाबुटातला असला पाहिजे. पण या सुटाबुटाला चिकटलेल्या आधुनिक शेतीचा खर्च वाढत गेला आणि उत्पादन मात्र ढासळत गेलं. त्याला कारण बदलणारं पर्यावरण सुद्धा आहे, पण दोष मात्र एकट्या शेतकऱ्यांच्या वाट्याला येतो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.